Paaru मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला भेटते की paaru award फंक्शनला येणार नसते, त्यामुळे आदित्य तिला म्हणत असतो की तू काय येणार नाहीस, तुला कुणीही अडवू शकत नाही तिकडे येण्यापासून, तुला मारुती मामासुद्धा तिकडे येण्यापासून अडवू शकत नाही. आणि त्यानंतर मग आदित्य मारुती मामांकडे जातो आणि त्यांना म्हणतो की पारूच्या आयुष्यातला इतका महत्त्वाचा क्षण आहे आणि तू तिला त्याच्यासाठी नकार का देतोयस? त्यावेळेस ते काहीच बोलत नाहीत, त्यांचा चेहरा पडलेला असतो. तर इकडे प्रीतम एकटाच बोलत असतो. तो म्हणत असतो की दादा, मी तुला ज्या वेळेस म्हटलं की ती अनुष्का अवॉर्ड फंक्शनला येणार नाही त्यावेळेस नॉर्मल रिॲक्ट झालास, आणि ज्यावेळेस मी म्हटलं paaru award फंक्शनला येत नाही त्यावेळेस एकदम शॉक झालास. मला कळतंय तुझं कन्सल्टेशन, पण असू दे. तर हे सगळं बोलणं पाठीमागून अनुष्का आलेली असते आणि तिने ऐकलेलं असतं आणि त्यावेळेस तिला वाटतं की आता पारूचं आणि आदित्यचं नेमकं काहीतरी चाललेलं आहे असं आपल्याला पाहायला.